तुम्ही सुद्धा वर्षानुवर्ष फक्त एकाच बाजूने अन्न चावत आहात का? जर हो, तर याचा तुम्हाला फ्युचरमध्ये खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्या कानाच्या इथे जो जॉईंट असतो तो आपल्याला जेवण चावण्यासाठी मदत करतो. जेव्हा आपण वर्षानुवर्ष फक्त एकाच बाजूने जेवण करत असतो तेव्हा दुसरी बाजू जी चावण्यासाठी आपण उपयोग करत नाहीये तिथे जे मसल्स आहेत ते स्टिफ होतात, त्या दातांवरती कॅल्क्युलस जमा होतं, हिरड्यांमधून रक्त येतं. याशिवाय बॅड ब्रेथ म्हणजे तोंडाला वास येणं हा प्रॉब्लेम सुद्धा होऊ लागतो. एवढंच काय तर त्या एरियामधली टीथ अलाइनमेंट म्हणजे दातांची जी ठेवण आहे ती सुद्धा बिघडते आणि हा जो जॉईंट आहे कानाचा तिथे खूप पेन होतं. ह्याची ट्रीटमेंट तर कधी कधी सर्जरी सुद्धा करावी लागते. म्हणून जर तुम्ही फक्त एकाच बाजूने जेवण चावत असाल तर ती सवय आजच मोडा आणि दोन्ही बाजूने अन्न चावण्याची सवय लावून घ्या.